नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, जानेवारी महिन्याच्या हप्त्याची माहिती आली समोर. बघा लाडक्या बहिणींनो, तुमचा जानेवारी महिन्याचा हप्ता हा नेमका तुम्हाला कोणत्या तारखेला मिळेल याची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर मग बघूयात नेमका जानेवारी महिन्याचा हप्ता हा तुमच्या खात्यावर कधी येईल. बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक माहिती समोर येत आहे. राज्य सरकारकडून राबवली जाणारी लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ज्या महिला आहेत ह्या लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक माहिती ही आता समोर येत आहे. राज्य सरकार जे आहे आपलं, या राज्य सरकारकडून ही जी योजना आहे ही राबवली जाणारी लाडकी बहीण योजना जी आहे ही लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी सरकारने ही सुरू केलेली आहे. दरम्यान काही महिलांना पुढील हप्ता मिळणार नाही अशी माहिती समोर आली आहे आणि हे नेमके कोणत्या महिलांना हा हप्ता मिळणार नाही याची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेत सर्व लाभार्थी महिलांना केवायसी पूर्ण करणे बंधनकारक करण्यात आले होते. ज्या महिलांनी अद्याप ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. बघा लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून वारंवार सांगत होतो की लाडकी बहीण योजनेची ई-केवायसी तुम्हाला करायची आहे. जर तुम्ही ई-केवायसी केली नाही तर तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा बंद होणार आहे. आणि झालं असंच की लाडक्या लाडक्या बहिणींनी ई-केवायसी केलेली नाही अशा सर्व लाडक्या बहिणींचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता म्हणजेच प्रति महिना येणारे 1500 रुपये हे आता सध्या तरी बंद झालेले आहेत. त्यामुळे इथून पुढे जे काही शासन नवीन अपडेट देईल ती अपडेट तुम्हाला करून घेणं गरजेचं आहे, तरच ती ही योजना तुमची कायमस्वरूपी पुढे सुरू राहणार आहे. महिलांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. अनेक महिलांना याच कारणामुळे मागील महिन्यात ही हप्ता मिळाला नव्हता. सरकारकडून स्पष्ट करण्यात आले आहे की केवायसी न केलेल्या महिलांना पुढील हप्त्याचाही लाभ मिळणार नाही. बघा लाडक्या बहिणींनो, अनेक महिला ज्या आहेत अनेक महिलांना याच कारणामुळे मागील हा महिन्यातही हप्ता मिळाला नव्हता, म्हणजे डिसेंबर महिन्यांचा या लाडक्या बहिणींना हप्ता मिळालेला नव्हता. आणि सरकारकडून आता स्पष्ट करण्यात आलं आहे की केवायसी न केलेल्या ज्या महिला आहेत त्यांना जानेवारीचा म्हणजे पुढील हप्त्याचा म्हणजे जानेवारीचा हप्ता हा सुद्धा मिळणार नाही. महिलांनो, ज्या महिलांनी ई-केवायसी केलेली आहे अशाच लाडक्या बहिणींना हा जानेवारीचा हप्ता हा मिळणार आहे. त्यामुळे सर्व लाभार्थी महिलांनी लवकरात लवकर आपली ई-केवायसी पूर्ण करून घ्यावी. तसेच ही केवायसीची तारीख आता 31 डिसेंबर लास्ट होती, ही तारीख आता निघून गेलेली आहे, परंतु सरकार पुढे नवीन तारीख देत आहे का ई-केवायसी करण्यासाठी हे आता आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. आणि जर सरकारने पुढील नवीन तारीख जर दिली तर राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर ई-केवायसी ही करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, जानेवारी महिन्याचा हप्ता हा नेमका लाडक्या बहिणींना कधी मिळणार याची माहिती मी तुम्हाला देतो. बघा, मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी महिन्याचा हप्ता पुढील महिन्याच्या सुरुवातीलाच महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची ही बातमी असणार आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता हा पुढील महिन्याच्या सुरुवातीलाच महिलांच्या खात्यात जमा होण्याची ही दाट शक्यता आहे. मात्र याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. परंतु या गोष्टीची की लाडक्या बहिणींना नेमका या तारखेलाच हप्ता मिळेल याची अद्यापपर्यंत सरकारने अधिकृत घोषणा ही केलेली नाही महिलांनो. तरीही मागील हप्त्याचा अनुभव पाहता निवडणुकांपूर्वीच हा हप्ता जमा केला जाऊ शकतो. आता आपल्याला दिसत आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदरच 1-2 दिवस अगोदरच हा आलेला होता आणि पुढे आपल्याला 5 फेब्रुवारीला ही जिल्हा परिषदेची निवडणूक होताना आपल्याला दिसणार आहे. निवडणुकांच्या तारखा ह्या जाहीर झालेल्या आहेत. निवडणूक पॅटर्न आता संपूर्ण आपल्या राज्यामध्ये राबवला जाणार आहे. निवडणूक लागलेली आहे जिल्हा परिषदेची. तर या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अगोदरच लाडक्या बहिणींना हा जानेवारीचा हप्ता हा मिळू शकतो. लाडक्या बहिणींनो, महत्वाची बाब म्हणजे यापूर्वी महापालिका निवडणुकीआधी डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. बघा, मी आताच तुम्हाला सांगितलं की महत्वाची बाब जी आहे, यापूर्वी महापालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या आपल्या राज्यामध्ये, महापालिका निवडणुका ज्या झाल्या आहेत, या निवडणुकाच्या अगोदरच डिसेंबर महिन्याचा हप्ता हा महिलांच्या खात्यामध्ये थेट जमा करण्यात आला होता. तसेच मागील वर्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच 31 डिसेंबर रोजी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देखील देण्यात आलेला होता. आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, आपल्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो 31 डिसेंबर रोजी हा देण्यात आलेला होता. आणि महत्वाची बाब म्हणजे आपली महानगरपालिका महापालिकांच्या ज्या निवडणुका होत्या 15 तारखेला, या 15 तारखेच्या अगोदरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा जमा करण्यात आलेला होता. त्यामुळे आता जिल्हा परिषद निवडणुकीआधीच जानेवारीचा हप्ता दिला जाईल अशी चर्चा सुरू आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची ही बातमी असणार आहे की सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका हा फेब्रुवारी महिन्यामध्ये आहेत. तर ह्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या अगोदरच मतदानाच्या दिवसाच्या अगोदर मतदानाची जी तारीख आहे त्या मतदानाच्या तारखेच्या अगोदरच लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता दिला जाईल अशी चर्चा ही जोरदार सुरू आहे महिलांनो. आणि राज्यातील जिल्हा परिषद निवडणुका 5 फेब्रुवारी रोजी होणार आहेत. त्यामुळे 5 फेब्रुवारी रोजीच महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषदांची निवडणूक ही 5 फेब्रुवारी रोजी निवडणूक होणार आहे. मतदानाची तारीख आहे 5 फेब्रुवारी. 5 फेब्रुवारीलाच तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. परंतु 5 फेब्रुवारीला पैसे जमा न होता 5 फेब्रुवारीच्या अगोदरच पैसे हे तुमच्या अकाउंटला महिलांना येण्याची ही दाट शक्यता आता वर्तवली जात आहे. सुरुवातीला जानेवारी महिन्यात महिलांना एकत्रित 3000 मिळणार असल्याची चर्चा होती. बघा लाडक्या बहिणींनो, सुरुवातीला डिसेंबर आणि जानेवारीचा हे दोन्ही महिने एकत्र देणार अशी चर्चा अनेक मीडियाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळालेली आहे. परंतु असे न करता सरकारने डिसेंबरचा हप्ता वेगळा दिलेला आहे आणि जानेवारीचा हप्ता अजून यायचा बाकी आहे. तर हा जानेवारीचा हप्ता सरकार तुम्हाला फेब्रुवारी म्हणजेच आपला जी जिल्हा परिषदेची निवडणूक होणार आहे 5 तारखेला, 5 फेब्रुवारीच्या अगोदरच लाडक्या बहिणींना 1500 रुपये हे मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच जानेवारीचा हप्ता हा तुम्हाला महिलांनो 5 फेब्रुवारीच्या अगोदरच मिळेल अशी दाट शक्यता आता वर्तवली जात आहे. अशा प्रकारे महिलांनो, मी तुम्हाला जानेवारीचा हप्ता कधी मिळेल याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन लाडकी बहीण योजनेच्या अपडेटसाठी आणि इतर सरकारी योजनांच्या अपडेटसाठी आताच आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.